नमस्कार, मी Ujjwala food corner M H twelve मध्ये पुन्हा तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपल्याला सर्वांना माहितीच आहे नवरात्रीला प्रारंभ होत आहे, त्यामुळे आपण फूड कॉर्नरमध्ये नवीन नवीन उपवासाच्या रेसिपीची सिरीज सुरू करणार आहोत. तर रोज वेगवेगळ्या आपण रेसिपी येथे बघणार आहोत आणि कमीत कमी साहित्यापासनं भरपूर सारे पदार्थ कसे तयार करता येतील ते आपण बघणार आहोत. तर येणारा प्रत्येक भाग आपण व्यवस्थित बघा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला रेसिपी कशा वाटल्या आणि रेसिपी आवडल्या असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आजचा आपला पदार्थ आहे आपण गुलाबजाम बनवणार आहोत, पण तो खास उपवासासाठी बनवणारा गुलाबजाम असणार आहे आपला आणि तो आपण रताळ्यापासून बनवले बनवणार आहोत. त्याच्यामुळे शे-, रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.
चला तर मग गुलाबजाम करायला सुरुवात करूयात आपण. येथे तीन रताळे घेतलेत मी, उकडून घेतले. हे उकडायला पाणी घातलं नाहीये मी, फक्त वाफेवर उकडले. इथे मिल्क पावडर आहे, सात ते आठ चमचे आपल्याला मिल्क पावडर लागणार आहे आणि एक वाटी साखर आपल्याला पाक करण्यासाठी लागणार आहे. येथे केशरच्या काड्या घेतल्यात आपण, पाच सहा काड्या आपल्याला पाकात टाकण्यासाठी लागणार आहे. त्याच्यासाठी पाकाचा कलर आपला फार छान येतो. आता हे जे रताळे आपण उकडून घेतलेले आहे ते आपल्याला बारीक किसून घ्यायचे आहेत किसणीने. त्याच्या गुठळ्या राहता कामा नये, म्हणजे ते फुटणार नाही आपले गुलाबजाम. व्यवस्थित बारीक करून घ्यायचंय ते, आपण बघू शकता येथे एक एक करून व्यवस्थित ते किसून घ्यायचंय. आपले रताळे आता किसून झाले, आपल्याला यामध्ये मिल्क पावडर घालायची आहे. रताळ्याला जर पाणी सुटलेलं जर आपण पाण्यात उकडले तर इथे मिल्क पावडर आपल्याला जास्त लागण्याची शक्यता असते. मी फक्त वाफेवर उकडल्यामुळे पाच ते सात सात चमचांमध्ये सात चमच मिल्क पावडर मध्ये माझं व्यवस्थित पीठ मळून झालंय गुलाबजाम साठीचं. आता हाताला मी थोडंसं तेल लावून ठेवलंय, तेल लावून घेतलंय आणि आता आपण या पिठाचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. मीडियम आकाराचे गोळे करायचे आहे आपल्याला, जास्त मोठे केले तर ते आतमधून कच्चे राहतात. पीठ मळताना आपण यामध्ये चिमूटभर बेकिंग सोडाही घातलाय, म्हणजे आपले गुलाबजाम हलके होतात. आपल्याला दिसत असेल येथे छोटे छोटे आपण याप्रमाणे असे गोळे करून घ्यायचे आहे तिथे.
फार छान लागतात हे गुलाबजाम, एकदम युनिक अशी रेसिपी आहे ही. रताळे असे खायला नको वाटते किंवा सारखे सारखे उकडून खायलाही आवडत नाही मुलांना. याप्रमाणे गुलाबजाम केले त्याचे तर फार छान लागतात आणि टेस्टही चेंज होते. आता येथे कढई गरम करायला ठेवली आपण गॅसवरती. आपल्याला पाक करून घ्यायचा आहे गुलाबजाम साठीचा. त्यामध्ये आपण बघत असाल येथे मी एक वाटी साखर घातली आहे. आपला रताळ्याचा बारीक करून पूर्ण एक वाटी किस झाला तेवढीच आपण साखर घेतली इथे पाक करण्यासाठी. आता एक वाटी साखरेला आपल्याला एक वाटी पाणी घालायचं इथे, कारण हा पाक जास्तही आपल्याला घट्ट करायचा नाहीये. एक तारी पाक करून घ्यायचा आहे आपल्याला. आपण बघू शकता येथे फार सोपी आणि पटकन होणारी अशी रेसिपी आहे ही, झटपट होणारी आहे. उपवासाच्या वेळेस सारखं सारखं काय खायचं हा सर्वांसमोर फार मोठा प्रश्न असतो, त्याच्यामुळे आपण काहीतरी येथे वेगळं करण्याचा, वेगळी रेसिपी करण्याचा प्रयत्न केला आहे. फार छान लागतात हे गुलाबजाम. आता हे आपण आपल्याला दिसत असेल आपला पाक तयार झाला आहे. पाच ते सात मिनिटात आपला पाक तयार होतो, जास्त वेळ लागत नाही. आणि त्यामध्ये मी चार पाच केशरच्या काड्या टाकल्यामुळे त्याचा कलरही फार छान आलेला दिसतोय इथे आपल्याला दिसत असेल. केशरचा पूर्ण कलर आपल्या पाकामध्ये उतरला आहे. आता इथे कढई ठेवली मी, तेल टाकलंय त्यामध्ये. तेल गरम करून घ्यायचंय आपल्याला अगोदर आणि जे आपण रताळ्याचे गुलाबजाम करून घेतले आहे ते यामध्ये तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायचे. तेल आपल्याला अगोदर गरम करून घ्यायचंय व्यवस्थित आणि जेव्हा आपण गुलाबजाम यामध्ये तळायला टाकणार तेव्हा गॅस कमी करायचा आहे, नाहीतर वरून आपले गुलाबजाम जळून जातील आणि आतमध्ये पीठ तसंच राहील. त्यामुळे एकदम मंद आचेवर हळूहळू असे आपल्याला गुलाबजाम तळायचे आहे. आपल्याला इथे दिसत असेल हळूहळू एक एक करून मी इथे गुलाबजाम कढईमध्ये टाकून घेतले. अजिबात गॅस फुल करायचा नाहीये हे तळत असताना आपल्याला, म्हणजे ते व्यवस्थित आतूनही तळले जातात आणि आतमध्ये कच्चे राहत नाही. किंवा आपण जेव्हा ते साखरेच्या पाकामध्ये टाकतो तेव्हा पाक पूर्ण आतपर्यंत मुरतो आणि आपले गुलाबजाम फार छान लागतात टेस्टसाठी. नाहीतर आतमध्ये कच्चं राहिलं तर पाक व्यवस्थित त्या आतमध्ये मुरत नाही गुलाबजामांमध्ये आणि त्याची टेस्ट व्यवस्थित येत नाही. आपल्याला दिसत असेल इथे गुलाबजामचा कलर आपला हळूहळू चेंज होतोय, म्हणजेच हळूहळू ते आतमधून व्यवस्थित फ्राय होत आहेत. फारही जाळायचे नाहीये, गोल्डन ब्राऊन होईपर्यंतच आपल्याला हे तळून घ्यायचे. बघा आपल्या गुलाबजामुनना किती छान कलर आलेला आहे, मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे. आता हे व्यवस्थित असे फ्राय झालेले आपल्याला दिसत असेल इथे. ह्याला सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे खालून ते जळत नाही किंवा एकाच ठिकाणी जास्त लाल होत नाही. आता हे आपले तळून झालेले, आता आपण हे एका डिश मध्ये किंवा बाउल मध्ये काढून घेऊया. त्यातलं तेल व्यवस्थित निथळून घ्यायचंय आपल्याला. तेल निथळण्यासाठी आपण प्लेटमध्ये किंवा बाउल मध्ये टिश्यू पेपर टाकू शकतो, त्याच्यामुळे व्यवस्थित तेल ॲब्झॉर्ब होतं. मस्त असा कलर आलेला आहे आणि व्यवस्थित आपले गुलाबजाम फ्राय झालेले आपल्याला दिसत असेल इथे. सर्व असे सारख्या आकाराचे गुलाबजाम आपले इथे तयार झालेले आहेत. आता हे सर्व असे थोडे थोडे करून काढून घ्यायचेत आपल्याला. आता आपला इथे आपल्याला दिसत असेल पाक तयार झालेला आहे. आता एक एक करून गरम असतानाच गुलाबजाम आपल्याला पाकामध्ये सोडायचा आहे, म्हणजे तो पाक गुलाबजाम मध्ये पूर्ण ॲब्झॉर्ब होतो आणि आतपर्यंत व्यवस्थित मुरतो. फार छान लागतं टेस्ट साठी आणि उपवासासाठी मस्त असा पर्याय आहे हा गुलाबजाम. एक वेगळी आणि युनिक अशी रेसिपी आहे, सगळ्यांनी नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. येथे हा सिल्वर वर्क लावून घेते मी. सिल्वर वर्कमुळे आपल्या गुलाबजामला फार रॉयल असा लुक येतो आणि दिसायला ते फार मस्त दिसतात. फार छान असे गुलाबजामुन आपले तयार आहे, बघू शकतात आपण.